नावाजलेल्या महिला शाहिराला. गौतम मोरे यांच्याकडे सप्रेम भेट आली आहे. गायक गौतम मोरे. कोकणामध्ये नावाजलेल्या महिला शाहिराला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तेजल पवारला. हे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तेजल पवारला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तेजल पवारला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तेजल पवारला.
बाबा, हा, या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस आहे त्या म्हणजे या कोकणाची शान, रत्नागिरीची वाघीण. खरोखरच तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा यो मागे ठेवला होता मी. हो तेजल मॅडम, खरंच वाटतंय आम्हाला. मी शुभ्र कवी आहे. मला सांगायला लागत नाही. वाटाण्याचा गोलदाना आहे ना, वाटाण्याचा गोलदाना लई त्रास झाला सोलताना. वाटाण्याचा गोलदाना लई त्रास झाला सोलताना. म्हणजे शब्द आहे. तर ते जाऊ द्या. तेजल मॅडम, तेजल मॅडम, खरंच वाटतंय आम्हाला, 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला. हे 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला. 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
तेजल मॅडम, खरंच वाटतंय आम्हाला. तेजल मॅडम, खरंच वाटतंय आम्हाला, 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला. 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
तेजल मॅडम यांच्याकडनं सप्रेम भेट आली आहे 500 रुपये. या ठिकाणी पुढे.